नमस्कार, आज आपण चकली बनवतोय, भाजणीची चकली. तर त्यासाठी मी साधा रेशनचा तांदूळ घेतलेला एक किलो, अर्धा किलो हरभरा डाळ आहे, दोनशे ग्रॅम मूग डाळ आहे, दीडशे ग्रॅम साबू साबुदाणा आहे, शंभर ग्रॅम पोहे आहेत, पन्नास ग्रॅम धणे आहेत आणि दहा ग्रॅम जिरे आहे. तर आता आपण ह्याची मस्तपैकी मंद आचेवर भाजणी करायची. तर तुम्हाला दाखवते मी. कढई चांगली तापून द्यायची आणि थोडं थोडं तांदूळ घालून छान मस्तपैकी भाजून घ्यायची. आता मी दोन स्टेपमध्ये तांदूळ भाजून घेणार आहे. सुरुवातीला एक पाच मिनटं मी गॅस मोठाच ठेवणार आहे. तर अशा प्रकारे हे तांदूळ भाजून झालेत माझे. आत्ताशी एक राऊंड भाजून झाला आहे. असे कलर बदलेपर्यंत, खमंग वास येईपर्यंत छान तांदूळ भाजून घ्यायचे. आता तांदूळ माझे दोन्ही भाजून झालेत. आता मी हरभरा डाळ भाजायला घेते. डाळीला पण चांगले डाग पडेपर्यंत चांगली भाजून घ्यायची, खरपूस आणि खमंग झाली आहे. एकदम छान भाजली गेली हे बघा, मस्त खमंग आणि खुसखुशीत चकल्या होतात अशा भाजल्यावर सगळ्या. आता मूग डाळ भाजून घेते. मूग डाळ पण छान भाजून झाली आहे, तर ती पण मी काढून ठेवते. आता मी पटकन पोहे भाजते. तर पोहे छान भाजून झालेत, ते पण मी काढून घेते. आता मी आधी धणे आणि जिरे भाजून घेते. साबुदाणा सगळ्यात शेवटी भाजते. भाजून झालेत, ते पण काढून घेते.
आणि सगळ्यात शेवटी साबुदाणा भाजते. साबुदाणा सगळ्यात शेवटी का, तर साबुदाणा चिकटतो कढईला, त्याच्यामुळे कढई खराब होते, त्याच्यामुळे सगळ्यात शेवटी साबुदाणा. आता मस्तपैकी साबुदाणा थोडासा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा, त्याचा पण रंग बदलतोच. पण होत आलाय, अजून थोडासा कलर बदलला, थोडी साईज वाढली की गॅस बंद करून टाकते मी, म्हणजे आपली भाजणी तयार झाली. तर साबुदाणा झाला एकदम, हे बघा साईज पण बदलली आहे आणि छान फुलला आहे साबुदाणा. काढून घेते मी. हे बघा कढई किती खराब झाली, म्हणून साबुदाणा सगळे शेवट भाजला मी. तर अशा प्रकारे आपली सगळी भाजणी तयार झाली. आता ही छान एकदम गार होऊन द्यायची आणि बाहेरनं पिठाच्या गरणी किंवा घरघंटीमध्ये दळायची. मी तर घरामध्येच घरघंटीत दळणार आहे. तर कालची जी भाजणी होती ना आपण भाजलेली, तर असं आपण एक घरघंटीमध्ये बारीक पीठ करून घेतलेलं आहे. आणि ते आता मी पाणी तापायला ठेवते. आता हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं, तसं मी पीठ चाळते. एकीकडे पाणी उकळलं आहे, एकीकडे आता मी तेल ठेवते मोहनसाठी गरम करायला. आता या पिठामध्ये मी तीळ घालते मी. हे जास्त पांढरे तीळ नाही आहेत, कारण की हे गावरान आहेत ना, त्याच्यामुळे थोडीशी ब्राऊन कलर आहे. दोन मुठीभर तीळ घातलेत मी. तर आता हा ओवा घेतला आहे, तर हा चाळून घेतला, टाकून घेतला. आता मी हा सुहानाचा रेडीमेड मसाला घेतलेला आहे. मी काही बाकी सगळे टाकणार नाही, फक्त हा एकच मसाल्याचा पाकीट टाकणार आहे. बाकी मी वरतून मिरची पावडर वगैरे काही घालणार नाही. मीठ घेतले आपण चवीनुसार. आता आपण जरा तेलाची मोहन टाकतोय. आपण जेवढं तेल गरम टाकणार ना तेवढं ते खुशखुशीत होणार, टेस्ट येणार चकलीला.
की असं हाताने करून घ्यायचं. थोडेसे चटके बसत आहेत, म्हणजे गाठी सोडून द्यायच्या सगळ्या. आता आपण यात थोडं थोडंसं गरम पाणी टाकून घेऊ आणि पीठ भिजवून घेऊया. आपल्याला जेवढं घट्ट हवं आहे तेवढं. सुरुवातीला तर उलटण्यानेच करा, ते खूप गरम आहे. आता आपण हे पीठ मळून घेऊया चांगलं. गाठी वगैरे सगळ्या फोडून असं एकदम छान मळून घेऊ, मऊ. आता आपण गॅस चालू करून घेऊ. आता आपण सोऱ्यामध्ये पीठ भरून घेऊ. तेल तापले आता कडकडीत. आता मी चकल्या सोडते तेलात, छान तळून घेते.
अशा प्रकारे आपल्या सगळ्या चकल्या करून झाल्यात. चकल्या कसं झाल्यात बघा, एकदम छान खुसखुशीत झाल्यात. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.